Swami Samarth. शुभ सकाळ सर्वांना. चला तर आज आहे सोमवार आणि त्याचसोबत आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग मी आता महादेवाची पूजा केलेली आहे, बेल पण अर्पण केलेला आहे. आता मला शिवमूठ अर्पण करायची आहे, म्हणजे वाहायची आहे. तर शिवमूठ कशी वाहतात ते दाखवणार आहे मी तुम्हाला. आणि आजची शिवमूठ आहे जवस, तर जवसची शिवमूठ वाहणार आहे आणि जवसीचे काय फायदे ते पण सांगणार आहे. चला, घेतलेली आहे शिवमूठ. आपल्याला 3 वेळेस शिवमूठ अर्पण करायची आहे. ही घेतली मी. हे बघा, चला पूजा मांडल्या ना तिथं दाखवते अगोदर. हा एक विसरलं, आज मी बेलाची पानं निवडत होते ना, त्यात मला हे बेल सापडलेलं आहे. हे बघा, हे 2 पानं आहेत, हे 2 पानं आहेत आणि हे एक, तर 5 पानाचा बेल आहे हा. आणखीन एक सापडले तसाच 6 पानाचा. हे बघा, हे 2 पानं आहेत, जोड पानं, आणि हे 2 पानं आणि हे 2 पानं. हे बघा, जोड आहे ना मध्ये. तर हे 6 पानाचा बेल सापडला आणि हे 5 पानाचा, म्हणजेच आपल्याला 11 पानाचा बेल सापडलाय. तिसरा सोमवार आहे आणि 11 पानाचा बेल सापडलेला आहे आज. चला महादेवाला अर्पण करते आणि नंतर दाखवते शिवमूठ कशी अर्पण करायची. तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून अर्पण, आणि कसं बेलपत्र अर्पण करायचं ते पण दाखवते. चला, ही बघा इथं पूजा मांडलेली आहे आणि हे बेल आहे. तर बेल आपल्याला असा वाहायचा, हे पूर्वेकडे दंडा करायचा आहे दांडियेची, आणि असा पालता वाहायचा आहे, असा सोयीचा. हे सोयीचा होतं, हे भाग महादेवाच्या शिवलिंगावर आला पाहिजे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. तर हे बघा, आता शिवमूठ अर्पण करते मी. तर मी जे माझ्या आईचा मंत्र आहे तेच करणार आहे. शिवा शिवा शिवमूठ घे जोड्या पुत्राचं राज दे. शिवा शिवा शिवमूठ घे जोड्या पुत्राचं राज दे. शिवा शिवा शिवमूठ घे जोड्या पुत्राचं राज दे. आणि आम्हा सर्वांच्या इच्छा पूर्ण कर. जय शिवशंभो सदाशिवा की जय, पार्वती माता की जय. त्यासोबत पार्वती माताचा सुद्धा जय जय काय करायचं बरं का आपल्याला. झाली शिवमूठ अर्पण करून तुम्हाला दाखवले. आणि पाऊस येईल आमच्या इथं. आता वाजले 11:30 आणि आपला रोजचा अध्याय वाचायचा राहिलेला आहे. चला तर मी वाचून घेते आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा. आपले 50,000 फॉलोअर्स असून आपल्याला व्ह्यूज काय येत नाहीत एवढे. सर्वजण पाहत जा व्हिडिओ, कारण आपले काय असे घाण व्हिडिओ नसतात, काही नाही, चांगले देवाधर्माचेच असतात. ज्यांना स्वामी भक्त आहेत, ज्यांना आवडतात त्यांनी पाहत जा. थोडंसं मला पण सपोर्ट होईल तुम्ही पाहिल्याच्या नंतर, बरोबर का नाही? जाऊ द्या, ते तर होईल तेव्हा होईल, पण तुम्ही पाहत जा. मी तुमच्यासाठी हे पारायण सुरू केलेलं आहे, पाहत जा.
जे पारायण सुरू केलेलं आहे आणि हे जे पारायण आपण करतो दत्तात्रय महाराजांचं, स्वामी समर्थ महाराजांचं, तर ते महादेवाचाच अवतार आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण जी काही सेवा करतो ती महादेवालाच अर्पण होते. जी कोणतीही सेवा करा, महादेवाची केली तर स्वामी महाराजांना जाते, स्वामी महाराजांची केली तर महादेवाला जाते. कारण ह्याच्यात महादेवाचेच अध्याय आहेत. आजचा अध्याय गोकर्ण क्षेत्रामध्ये एका चांडाळीचा कसाही उद्धार झालेला आहे, फक्त बेल पानामुळे आणि उपवासी राहिल्यामुळे शिवरात्रीच्या दिवशी कसा तिचा उद्धार झालेला आहे त्याचा अध्याय आहे आज. कारण महादेवाचा महिमा खूप आहे आणि महादेवाचे अध्याय पण ह्याच्यामध्ये आहेत. पूर्ण लीला महिमा महादेवाचीच आहे. आणि अवतार सुद्धा दत्तात्रय म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश जे तिघही जण आहेत, जे ब्रह्मांडाला चालवतात ते तिघही जणाचा आहे आणि त्यांचा अवतार आहेत आपले स्वामी समर्थ महाराज. मग आपण स्वामीची सेवा केलो महादेवाला जाते. तर बरेच लोक महादेवाला वगैरे जातात मंदिरात, मग मी काय जात नाही बघा, मी स्वामी महाराजांची सेवा करते. माझं एकच म्हणणं आहे की मी स्वामी महाराजांची सेवा करते, मग स्वामी महाराजांची सेवा करते तर ती सेवा महादेवापर्यंत जाते, विष्णूपर्यंत जाते, ब्रह्मापर्यंत जाते. कारण त्रिमूर्तीमध्ये ते तिघही जण आहेत. त्यामुळं कोणतीही सेवा करा तुम्ही त्यांच्या स्वामी समर्थापर्यंतच जाणार आहे. त्याच्यामुळं कोणतीही करा, देव नाही बदलायचे, आपण जी श्रद्धेनं करतो ना तीच देवाची पूजा करायची. आपण सुरुवात करूया अध्याय वाचायला. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री पाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः. इक्ष्वाकू वंशातील मित्रासह या नावाचा राजा जंगलात शिकारीत गेला असता त्याला एकही हिंस्त्र पशु आढळला नाही. मात्र त्याच्यासमोर दोन राक्षस बंधू उभे राहिले. यातील एका राक्षसास राजाने ठार केले. कारण नसताना राजाने भावाचा वध केला म्हणून त्याचा सूड घेण्यासाठी तो राक्षस मानव रूप धारण करून राजाकडे नोकर म्हणून काम करू लागला. एके दिवशी राजाकडे भोजनासाठी आलेल्या गौतम व वशिष्ठ ऋषींना त्याने जेवणात अभक्ष्य भक्षणाचे पदार्थ दिले. तेव्हा वशिष्ठ ऋषींनी राजास तू ब्रह्मराक्षस होशील व 12 वर्षांनी यातून तू मुक्त होशील असा शाप दिला. वास्तविक यात राजाची चूक नव्हती. ब्रह्मराक्षस झालेल्या शापातून मुक्त झालेल्या राजांनी ही गोष्ट राणीला सांगितली. राणी दुःखी झाली. त्याच वेळी गौतम ऋषीची व राजाची भेट झाली. चांडाळीचा अन्न राजाची भेट झाली. राजाची सर्व हकीकत ऐकून गौतम ऋषींनी त्याला एका चांडाळीचा गोकर्ण क्षेत्री कसा उद्धार झाला ती गोष्ट सांगितली. त्या चांडाळीला अन्न न मिळाल्यामुळे शिवरात्रीचा उपवास घडला. ती भीक मागत असता एकाने तिच्या हाती बेलाची पाने टाकली. ते अन्न नाही म्हणून तिने शिवपिंडीवर फेकून दिली व ती पाने शिवपिंडीवरच पडली व तिला पुण्य घडले. त्यावर शिवशंकर संतुष्ट झाले व त्यांनी तिचा उद्धार केला. विमानातून शिवलोकी नेले. ऋषींनी राजाला गोकर्ण क्षेत्री जाऊन तेथे पूजा जप दान धर्म करण्यास सांगितले. ऋषीच्या सांगण्याप्रमाणे राजाने तेथे पूजा अर्चा केली व मागील पापापासून मुक्त झाला. अशा प्रकारे गोकर्ण क्षेत्राचा महिमा अगाध आहे. गोकर्णासारख्या क्षेत्रात छोटे केलेले सत्कर्म ही कसे अनंत पटीने पुण्य देते ही इथे समजते. अशी गुरुचरित्रातल्या 7व्या अध्यायाची कथा समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पण मस्तू. श्री गुरुदेव दत्त. Sri Swami Samarth महाराज की जय. दत्तात्रय महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त. Sri Swami Samarth महाराज की जय. चला, झालाय आपला 7वा अध्याय झालाय आज. पुढचा आता 8वा अध्याय आहे आणि 9वा अध्याय खूप खास आहे बरं का, सगळ्यांनी ग्रहण करा. आणि तुम्हाला सांगितलेलं आहे गोकर्ण क्षेत्राचं महिमा काय आहे ते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा आणि होईन तितकं जास्त पाहत जा. पाऊस सुरू झालाय आमच्या इथं, मी कुठे जाणार नाही राखी बांधायला. आणि देवाला सुद्धा मी भद्रा काळामध्ये राखी बांधलेली नाही, कारण देवाला सुद्धा ग्रहण लागतं, तुम्हाला माहिती आहे. चंद्राला आणि सूर्याला लागलं होतं, त्यामुळे आपण देवा आपल्यावर संकट नाहीत नाही, देवावर कशाला संकट टाकायचं मग, त्यामुळे देवाला सुद्धा कधी बी केली ना 2 आरतीनेच करायला पाहिजे आणि कापराचा दिवा वेगळा लावायला पाहिजे. दोन आरतीमध्ये 2 आरत्या घ्यायच्या आहेत आणि देवाला ओवाळायला 2 आरतीनेच ओवाळायची आहे. आणि वात पण कोणती करायची, फुलवात करायची, जेणेकरून आपल्या वातीचा इकडं तिकडं दिशा बदलून जी दिशा असते पूर्व पश्चिम इकडं तिकडं दिवा गेला नाही पाहिजे, म्हणजे वात गेली नाही पाहिजे. त्यामुळं आपल्याला जे आहे ना फुलवातच करायची आहे, जे की ब्रह्मांडाकडे असते, त्यामुळं फुलवातीनंच आरती करायची आहे. आणि आरतीचा दिवा जो असतो ना तुपाचा करायचा आहे. त्या एरवी आपण तेलाचा केला तरी हरकत नाही. आणि फुलवात कधीही तेलात लावायची नाही, तुपात लावायची आहे. तर फुलवात ना तुपातच लावतात, तेलात लावित नाहीत. साधी वात लावतात तेलात, पण फुलवात नाही. हे बघा, मी 2 दिवे करून घेतलेले आहेत आणि 2 दिवे करायचे आणि कधी फुलवातच करायची, ब्रह्मांडाकडे वात झाली पाहिजे ज्योत त्याची. चला तर चला, झाली माझी पूजा आणि आता मी स्वयंपाक करणार आहे आणि तुम्हाला एकदा देवपूजा दाखवते माझी. पाऊस सुरू झालाय, जोरात यायला चांगला पाऊस. महादेवाची पूजा इथं मांडलेली आहे आणि आपलं पारायण, हे रोजची पूजा आपली देवपूजा आणि हे रांगोळी. चला तर मग व्हिडिओ इथंच संपवते, जास्त मोठे करीत नाही मी. Bye bye. Shri Swami Samarth. रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.